नमस्कार मंडळी, तर आज आपण करत आहोत शाबूदाणा स्टफ वडा. तर आता एकादशी जवळ येत आहे आणि एकादशी म्हटलं की सगळ्यांचे उपवास असतात. तर आपण हे आज शाबूदाणा स्टफ वडे करत आहोत. ह्याच्यासाठी शाबूदाणा वगैरे अजिबात भिजत घातलेला नाही, काहीच पूर्वतयारी करायला लागत नाही, पटकन असा होतो शाबूदाणा वडा. खायला म्हणाला तर एक नंबर लागतो. आणि आवाज ऐकला का एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा मस्त लागतात खायला वडे. हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे हे वडे आहेत. तर चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण करणार आहोत उपवासाची चटणी. तर त्याच्यासाठी बघा 4 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेत. ह्याच्यावरचे तुम्ही सालं काढले तरी चालेल, पण सालासकट शक्यतो करून चटणी केली तर एकदम छान चविष्ट होते आणि ह्याच्यामध्ये पोषक घटक असतात, त्याच्यामुळे शक्यतो करून सालासकट शेंगदाणे घ्यायचे. त्याचप्रमाणे 4 चमचे इथं ओलं खोबरं खवलेलं घेतलेलं आहे किंवा पाव वाटी म्हणालात तरी हरकत नाही, तुम्ही खिसून खोबरं घेतला तरीसुद्धा चालेल. मग 2 हिरव्या मिरच्या आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. थोडंसं पाणी घालून मिक्सरला छान असं फिरवत आहे. तुम्ही जर उपवासाला आलं जिरं जर खात असाल तर ते ह्याच्यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. तर बघा मस्तपैकी स्मूथ इथं चटणी वाटली गेलेली आहे. इथं चटणीसाठी मी ओलं खोबरं खवलेलं वापरलं आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी डेसिकेट कोकोनट वापरला तरी चालेल किंवा ओलं खोबऱ्याचा पाठीमागचा ब्राऊन भाग असतो ना तो काढून वापरला तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. चटणीला ना तडका देत आहे, फक्त मी एक हिरवी मिरचीच घातलेली आहे. तुम्ही जर जिरं खात असाल तर ह्या तेलामध्ये जिरंसुद्धा घालू शकता किंवा नसल काही खात तर अशी सिंपलमध्ये आपण तडका देऊ शकता, पण तडका द्यायचाच, कारण का ह्यानी चटणी आपली हलकी फुलकी होते. तर आपण शाबूदाणा वडा ह्या चटणीसोबत खाल्ल्यानंतर ना पचायला हलका होतो, जास्त जड जात नाही, त्याच्यामुळे हे तडका हा चटणीला द्यायचाच. आता इथं आपली चटणी रेडी झालेली आहे, ती बाजूला ठेवूयात. आणि बघा इथं ना 1 वाटी शाबूदाणे छान खमंग असे भाजलेत, म्हणजे ते मिक्सरला लावल्यानंतर ना छान अशी पावडर होईल. त्याचप्रमाणे 1 वाटी शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहेत. तर बघा 1 कप वाटी शाबूदाणा म्हटले होते तुम्हाला, तर 1 कप वाटी शाबूदाणा हा भाजलेला आहे आणि ह्या ताटांमध्ये मी काढला होता कारण का लवकर थंड होण्यासाठी. तर आता 1 कप आपला जो शाबूदाणा आहे ना तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला छान अशी याची पावडर करून घ्यायची आहे. तर बघा ह्या टाईपचं आपल्याला करून घ्यायचं आहे. मस्तपैकी इथं बारीक झालेला आहे. तुम्ही चाळणीने चाळून घेतला तरी चालेल किंवा नाही चाळून घेतला तरीसुद्धा चालेल. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण भाजलेले शेंगदाणे होते ते सुद्धा आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. आता तुम्ही ह्याच्यावरचे सालंसुद्धा काढू शकता, पण ह्याच्यामध्ये पोषक घटक असल्यामुळे सालं काढायची काहीच गरज नाही. सालासकट आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. बघा भरड असं इथं शेंगदाण्याचं कूट आहे ते सुद्धा करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे ऑलरेडी अगोदरचं जर असेल ते वापरला तरीसुद्धा चालेल. तर बघा आपण साबुदाण्याची पावडर करून एका भांड्यामध्ये काढले होते, त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट इथं अर्धी वाटी इतकं घातलेलं आहे. नंतर बघा 5 ते 6 हिरव्या मिरच्या मिक्सरला लावून घेतलेल्या आहेत पाणी न घालता. आता त्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर तिखटचं प्रमाण जास्त करा, कमी आवडत असेल तर तिखट मिरच्यांचं प्रमाण कमी करा.
नंतर आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे अर्धा चमच इतकं. नंतर बघा 3 उकडलेली बटाटी ह्याची सालं काढून घेतली ती आपल्याला घालायची आहेत. उकडलेली बटाटं तुम्ही खिसून घातला तरीसुद्धा चालेल, तर मी तर इथे हाताने मॅश करून घालत आहे. सुरुवातीला मी 2च बटाटे घातलेले आहेत आणि छान असं मिक्स करून घेत आहे. आणि नंतर आपल्याला 1 बटाटा घालायचा आहे. एकदम आपल्याला घालायचं नाही, म्हणजे लागल तसं घालायचं आहे, आपला अंदाजसुद्धा चुकत नाही आणि आपल्याला हे मिक्स करायला पण बरं पडतं. म्हणून इथं सुरुवातीला मी मोठ्या आकाराची 2 बटाटे घातलीत कुस्करून आणि नंतर शेवटचा जो राहिला होता तो तिसरा बटाटासुद्धा कुस्करून घातलेला आहे. आता याच्यात पाणी वगैरे आपल्याला घालायचं नाही, असंच मळून घ्यायचं आहे. छान असा यांचा गोळा करायचा आहे. बघा शकता इथे छान असा गोळा झाला आहे. तर साधा आपला शाबूदाणा वडा करायचं म्हणलं की शाबू भिजत घालायला लागतं, तसं ह्या वड्याला काहीच करायला लागत नाही. तर बघा छान असा गोळा झाला आहे. आता झाकण ठेवलेलं आहे, 5 मिनिटं आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण इथं स्टफिंग करूयात, कारण आपण शाबूदाणा स्टफ वडा करत आहोत तर त्याच्यामधलं स्टफिंग बघा काय आहे. तर इथं मी अर्धी वाटी ओलं खोबरं खवलेलं घेतलेलं आहे. आता भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आपल्याला अर्धी वाटी इतकं घालायचं आहे आणि आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे ह्याची चव ना आणखीन वाढेल. आणि मग आपल्याला घालायची साखर. तर साखर इथं मी 4 चमचे इतके घालत आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जास्त गोड आवडत असेल तर आणखीन एखादा 2 चमचा साखर घालू शकता, किंवा गोड जर कमी आवडत असेल तर 2 चमचे साखर घातला तरीसुद्धा चालेल. आता छान असे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा जे आपण स्टफ शाबूदाणा वडा करणार आहोत ना त्याचं आपलं इथं स्टफिंग रेडी झालेलं आहे. ह्याच्यामुळे आपला वडा खायला एक नंबर लागतो, खूप छान लागतो. कधी केला नसेल ना करून बघा, अगदी युनिक अशी रेसिपी आहे. तर बघा इथं आपलं स्टफ तर रेडी झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूयात. तोपर्यंत पीठ बघा ते सुद्धा आपलं छान असं भिजलेलं आहे, सैलसर आहे. तर आता बघा आपण पुरणपोळ्याला कसा हुंडा करतो का नाही तसा करायचा आहे. पण आता आपल्या सुरुवातीला ना लाडू कसा बांधतो तसा बांधायचा, म्हणजे ह्याला जरा बाइंडिंग येईल आणि छान असं आपण वाटी जशी करतो ना तशी आपल्याला वाटी करायची आहे. बघा ह्या पद्धतीने. मग ह्याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे आपण केलेलं स्टफिंग आणि मस्तपैकी भरपूर भरायचं, म्हणजे खायलासुद्धा हा आपला वडा ना एकदम भारी लागतो. आणि मग आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. तर बघा शाबूदाणा न भिजत घालता आपण पीठ मळून घेतलेलं आहे. जर तुमच्या पिठाला बाइंडिंग येईना तर काय करायचं, तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन एखादा उकडलेला बटाटा कुस्करून घालू शकता किंवा गरम पाणी थोडंसंच घालायचं आहे आणि पीठ मळायचं आहे. इथं तर मी काहीच पाणी वगैरे वापरलेलं नाही, हाय त्या बटाट्यामध्येच छान असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर बघा स्टफ भरल्यानंतर ना अशा प्रकारे आपल्याला गोळा करून छान असा याचा उंडा करून घ्यायचा आहे. बघा ह्या पद्धतीने सगळीकडून असा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे आतलं जे स्टफ आहे ना ते सगळीकडे पसरलं जातं, म्हणजे वडा आपला खायला तितकाच भारी लागतो. तर बघा बाकीचे सुद्धा असे सगळे वडे आपल्याला ह्या पद्धतीत करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी काही थोडेच वडे केलेले आहेत छान असे, कारण हे वडे ना गरम गरम खायला खूप असे भारी लागतात, म्हणून सुरुवातीला इथं मी थोडेच करून घेतले. आता केलेले वडे आहेत ना आता आपण तळून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालं का आपण केलेले वडे आहेत ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये सोडायचे आहेत. एका वेळी जास्त सोडायचे नाही, तर इथं मी तर 3च सोडत आहे.
तर सुरुवातीचा एखादा मिनिट आपल्याला हे पलटी करायचे नाही, तेलामध्ये चांगले सेट होऊ द्यायचे आहेत. मग आपल्याला झाऱ्याने बघा ह्या पद्धतीत असे पलटी करून घ्यायचे.
तर बघा,
वाव, कलर काय भारी आलेला आहे आपल्या या वड्यांना आणि त्याची टेस्टसुद्धा तितकीच भारी आहे बरं का. नेहमीचा जर शाबूदाणा वडा खाऊन कंटाळा आला असेल ना, तर हा एकदा युनिक पद्धतीचा वडा तुम्ही करून बघा. शाबूदाणा भिजत न घालता एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा लागतो आणि खायला म्हणाल तर खूप भारी लागतो. तर आता आषाढी एकादशी येत आहे, तर अशा वेळेस तुम्ही उपवासाला हे वडे करू शकता. आणि वडे 2 जरी खाल्ले ना तर दिवसभर तुम्हाला काहीच खायची गरज नाही, पोट भरलेलं राहतं. आणि हा वडा करायला सुद्धा सोपा आहे बरं का. शाबूदाणा वगैरे काहीच भिजत न घालता मस्तपैकी शाबूदाणा भाजून मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आणि मग काही उकडलेले बटाटे शेंगदाणे घालून छान असे याचे वडे तळून घ्यायचे. तर बघा, अगोदर एक बॅच तळून काढली आणि बाकीचे जे राहिलेत ना ते सुद्धा असेच घालून तळून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, नेहमीचा शाबूदाणा वडासुद्धा तेलात फुटला जातो किंवा तेल जास्त पितं, अशा बऱ्याच समस्या असतात. जर तुम्हाला ह्याच्यावर परफेक्ट असा व्हिडिओ पाहिजे असेल तर तो आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. तुमचे साबुदाणे वडे कधीच फुटणार नाही, छान मस्त असे होतात. तो व्हिडिओ बघून घ्या किंवा त्याच्याऐवजी बघा इथं फुटण्याचे काही चान्सेस नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीत वडासुद्धा करू शकता. शाबूदाणा वडा करायचं म्हणलं तर अगोदर 4 ते 5 तास शाबूदाणा भिजत घालायला लागतो किंवा रात्री भिजत घालायला लागतो, तेव्हा सकाळी करू शकतो. पण जर तुम्ही भिजत घालायला विसरला असाल तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीत मस्त क्रिस्पी कुरकुरीत करू शकता हे शाबूदाणा वडा. तुम्ही वड्यांचा आवाज तर ऐकलाच, एकदम कुरकुरीत क्रिस्पी. आणि तुम्हाला इथं मी मोडून सुद्धा दाखवला एक वडा. तर आतमधला आपला स्टफिंग बघा सगळीकडे पसरलेला आहे. खायला म्हणाला तर खूप भारी असा लागतो हा शाबूदाणा वडा. पटकन तो झटपट होणार आहे, कधी केला नसेल तर करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आजचे युनिक स्टाईलचे साबुदाणे वडे कसे वाटले कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.